नंबर त्यांचं चाललं चपात्या. हा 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 जमतंय की त्या पोलपटवर? मी भाजू लागू का? तुम्ही खाली बसून करता का?
नको, एकाच कामाला दोघे दोघे कशाला ते. तू भाजीची तयारी कर ना शेंगदाणे.
लागला तर वरती चढायचं ग. करून दाखव ना मामाला.
जय हिंद.
जय हिंद.
कसं कसं?
गेली.
जाऊ दे बाबा तिकडच.
ती म्हणली आई मंदिरात गेलो.
कोणतं?
त्या तोंड.
इकडं मी वांग्याची भाजी केली, इकडं डाळ टाकली शिजायला, ताईंनी केलेल्या चपात्या. आज ड्युटी आमची बदलली, ताईंनी आज चपात्या भाकरी केल्या आणि मस्त वांग्याची भाजी केली, तर्रीवाली लाल लाल. तर आता गेले सगळे जेवायचे, स्वयंपाक झाला आहे. आता डाळ टाकली शिजायला, लगेच फोडणी द्यायची. तोपर्यंत निवांत आता आम्ही गप्पा मारतो. पप्पांच्या बहीण आलेल्या आहेत, तर खूप दिवसानंतर आल्या, रक्षाबंधनला परत येणार आहे. तर चला तुम्हाला दाखवते त्यांच्या बहिणी कशा आहेत त्या. चलो दाखव मी तर. छान आलंय, छान आलंय.
आता हे ना रक्षाबंधन, रक्षाबंधनला छान मेकअप करायचा.
मी करू? मीच करू ना. दाजी.
दाजी.
दाजी कोणता? कुठे आहे दाजी आता? कुठला दाजी? दाजी तरी आहे का तुला? उगाच दाजी बरं हिला ह्यांना दाजी तरी आहे का? का उगाच दाजी काय? कुठे आहे दाजी? कुठे आहे? कोणता दाजी? काय पण दादा ना, दादा का दाजी?
ए दाजी.
वाटत.
तर रूम मालकाला पण एक महिना आधी सांगावं.
कुणाच्या फोनमध्ये स्नॅपचॅट आहे?
आणि त्याला जर आपल्याला काढायचं असेल तर एक महिना नोटीस द्यावा लागेल.
स्नॅपचॅट आहे? अंकलच्या फोनमध्ये स्नॅपचॅट आहे? नाही. कुणाच्या फोनमध्ये स्नॅपचॅट आहे?
मम्माच्या.
इथे.
ए दीदी, त्या कपड्याला आण गं बाई. किचन मध्ये असेल बघ. पुसून काढ.
प्रांजलचा मस्त मेकअप केला दीदीने. दीदीने.
त्रिशूला पण करायचा होता ना तसला मेकअप.
ए?
त्रिशूलचा का नाही केला?
नाही, मी ती आयलायनर लावून लावून नाही दिला असतं, गंघार दिसला असतं, तिने पुसलं असतं.
लय खाली आलता माझ्याकडून.
चिंगी.
मी बांधला होता पण
खाली आलता का?
हा, खालीच बांधला होता मी.
आता बरं आहे ना?
हा.
तो नंतर नंतर मी जेव्हा पुढच्या वेळी परत येईल तेव्हा तो येतो बांधायला परत.
नंतर. कोण आवडतं तुला?
तुला कोण आवडतं? तुला कोण आवडतं? कसं वाटतं?
छान आलं.
म्हणलं असं छान गाणं करावं.
हा, मस्त ट्रेंडिंग आहे ना सध्या.
हा, आणि ते बरोबर त्या ह्याच्यावर केलेलं.
छान आलं. आता हे हे करा. येत्या गरबासाठी नवरात्री ते लिहिले ना म्हणून लिहिले.
गणपती, नवरात्री.
हा, लिहिलेलं असलं ना त्यांना आवडतं.
हा?
लिहिलेलं वगैरे असलं ना.
पण गरब्यामध्ये हे नाही ना चालत असले दागिने. ते तसले दागिने असतात ना ऑफ साईडचे.
हा, चला जायला. हा, झालं ना.
चांगला आलाय?
लय भारी.
चांगला आहे ना? तो बघ मी
लय भारी. तो केलं?
हा. दीदीने मेकअप केला. प्रिशा, प्रिशा, प्रिशा.
ए दीदी.
हे गाणं इथं बघ. कसं आहे?
अरे देवा.
छान आहे. Thank you.
नाही शिकली.
शिजली नाही ना, शिजली अजून.
काय झालं म्हणजे?
का शिजली?
लसूण हे करू का?
नाही, मला वाटलं शिजली असं ना हो. आणि एक शिट्टी होऊन द्या मला आता.
त्याच्यात थोडीशी उकळव ना.
हा.
ते थंड पाणी टाकलं ना परत ते हे होते, रट होती.
मग काय करू?
रट होती थंड पाणी टाकल्यावर.
मग नको शिजू काय?
नको शिजू आता, डायरेक्ट टाक त्यात.
कच्ची
असं असं हट त्याला दाखव तिकडं.
कच्ची नाही ना होणार?
नाही नाही, हट. ते कुठे आहे हटायचं?
पोळी.
तांब्या दे, तांब्या.
तांब्या नाही द्यायचा.
दोन देते का? तांब्या लय मोठा आहे का?
हा, त्याचं तोंड हे छोट.
ग्लासाने करू का मी? ग्लासाने.
गरम लागत नाही तर लय थंड मी बरं.
शिजवायचं त्यात काय नाही होणार.
लोणी.
हा, त्यांनी मग केलं नाही भरलं, आपापला टाइम भरलं.
हा.
मी कशाला ते भरलं त्यांना लागणारच खायला.
भरलं जाऊ किती घाई असायची आता. एकट्याच किती वाटलं
भरलं नाही.
ते आपल्या याच्या आधी पण आलेलं आहे का?
हा.
नाही ना, त्या नाही दुसऱ्या.
येतात का?
हा.
येतात का?
आता हे जेवायचे बाकी आहेत.
त्यांची जाव आहे.
तर आता नका एकत्र करू, हे हे करू, कारण धाडले बाहेर जात बाहेर.
झालं.
भाजी झाली का? थांबा ना. तिथे तिथे हे करते. तर बिस्किट.
बिस्किट पण आहे पोरांचं बाहेर.
अक्काचा विषय लय हार्ड आहे.
थांबा, मी पण बघते.
नाही नाही, थांब थांब
नको नको बाबा, थांब थांब
अक्काचा
थांब.
थांब, मी करते बरोबर आहे.
आप्पा आहे ना, ते म्हणायचं अक्काचा विषय लय हार्ड आहे.
मम्मा, गुड नाईट.
म्हणायचं आमच्याकडे अक्का आहे.
चला.
बघा माझं बघा माझं रबर
ए, अगं हे लागेल ना पाठी याच्यात चाललेत.
प्लेटिंग नेलं ना आता तिनं.
किती.
हा, मस्त आहे, छान आहे, छान आहे.
ए रुपाली, यात मीठ नाही ना, नव्हतं ना टाकलं?
गाणं तर सांग ना, कसं केलंय गाणं ते?
हा.
गाणं दिदीने.
तुम्ही सगळ्यांनी बघा आणि तुम्हाला सगळे कमेंट करल. तुम्ही चांगलं कमेंट करा, तुम्हाला व्हिडिओ कसं वाटलं तर. आज तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केले तर. Bye bye.